नमस्कार, आराधना प्रॉपर्टीमध्ये मी Atharv Gunthe तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आपण मालवण तालुक्यातील गोळवण भागामध्ये आहोत. कट्टा मार्केटपासून 6 ते 7 किलोमीटरवर आपण एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. 3 BHK बंगला म्हणजे साधारण 1500 स्क्वेअर फूटचा बंगला आणि 5 गुंठ्याचा NA plot अशी प्रॉपर्टी आहे, ती आज आपण बघणार आहोत. आता आपण या बंगल्याच्या एंट्रन्सला इथे आहोत. माझ्या मागे दिसतो या बंगल्याचा पार्किंग एरिया आहे. नवीनच आपल्याला दिसतंय पुढे रॅम्प वॉकचं काम चालू आहे. इथून आपली कार डायरेक्ट आपण पार्किंग एरियामध्ये नेऊ शकतो. तसंच हा या बाजूला इंटरनल रोड आहे प्लॉटिंगचा, त्यातला हा 5 गुंठ्याचा NA plot आणि बंगला. तिथे एक छोटं गेट आहे आपलं बंगल्याकडे डायरेक्ट एंट्री करण्यासाठी. तर आता आपण बंगला बघायला चालू करूया. कसा आहे हा 3 BHK बंगला, तर बघायला सुरू करतोय. मगाशी आपण म्हटल्याप्रमाणे ह्या बंगल्याला एक इकडून रेग्युलर यूजसाठी ये जा करण्यासाठी एक छोटं गेट आहे. इथून आपण रेग्युलर यूज करू शकतो हे गेट. आणि त्या बाजूला मगाशी म्हटल्याप्रमाणे पार्किंग एरिया होता. तसंच हा इथे बंगला आहे, त्याच्या बाजूला इकडे आपण बघितलं तर ह्या बाजूला तुळशी वृंदावन आहे आणि उर्वरित आपल्याला प्लॉट दिसतो. इथे आपण झाडांची लागवड करू शकतो. किरकोळ लागवड केलेली आहे जागा मालकानी. तसंच गार्डन पण आपण इथे करू शकतो. तर ही बंगल्याची बॅक साईड आहे पूर्ण. तर आपला 5 गुंठ्याचा प्लॉट आपण पूर्ण फिरून बघितलाय, आजूबाजूचा परिसर कसा आहे तो बघितलाय आणि आपलं मुख्य जी प्रॉपर्टी आहे तो बंगला आहे. आता तो बघायला आपण सुरू करूया. तर एंट्री केल्यावर हा इथे छोटासा व्हरांडा आहे दिसतोय आपल्याला. आणि आपल्या बंगलोचं मेन डोअर आहे. इथून आत आल्यावर पहिला लागतो तो आपला हॉल.
आपण बघतो एक सुंदर आणि स्पेशियस असा हॉल आहे. तर हॉलच्या इकडे जर बघितलं तर आपल्याला वरच्या बाजूला जाणारा आपल्याला जिना दिसतोच आहे. त्याच्या बाजूला आपल्याला स्टोरेजसाठी स्पेस पण दिलेली आहे. आपलं सामान तिथे आपण ठेवू शकतो. तर आपण हॉल बघितलाय आता. तर आता क्रमाने आपल्या खालच्या बाजूला ग्राउंड फ्लोअरला आपली बेडरूम आहे एक आणि एक किचन आहे आणि टॉयलेट बाथरूम, तेही बघूया कसं आहे. ह्या बाजूला आपली पहिली बेडरूम आहे इथली. पूर्ण बेडरूम आपल्याला दिसते. वरती आपल्याला लॉफ्ट देण्यात आलेला आहे, सामान आपण तिथे ठेवू शकतो. पूर्णपणे स्पेशियस अशी बेडरूम. तर बेडरूम आपण बघितली आहे. क्रमाने पुढे आल्यावर आपल्याला किचन दिसतंय. ह्या बाजूला आपल्याला डायनिंग एरिया आहे इथे. तसंच इथे आपला वॉशिंग मशीनचा पॉइंट इकडे दिला आहे. तसंच रेफ्रिजरेटरचा पण पॉइंट आपल्याला देण्यात आला आहे. इकडे वॉशिंग मशीनची प्रोव्हिजन आपल्याला दिसतेय. तसंच हे आपलं किचन, तिथे आपल्याला ॲक्वागार्डचा पॉइंट आहे, मिक्सर पॉइंट दिसतोय. तसंच वरती बघितलं तर आपल्याला एक प्रशस्त असा मोठा लॉफ्ट दिलेला आहे. तो पूर्ण लॉफ्ट आपला टॉयलेट बाथरूम पर्यंत वरती आहे. तर ह्या बाजूला आपलं वॉश बेसिंग दिसतंय आपल्याला. आणि तिथून पुढे आलं की आपलं वेस्टर्न टॉयलेट आपल्याला दिलंय. आतमध्येच आपला गिझर पॉइंट पण आहे. तर किचनच्याच बाजूला आपल्याला बॅक साईडला आपल्या पार्किंगच्या दिशेला एंट्री करणारा एक डोर आहे हे. इथून आपण बॅक साईडला येऊ शकतो. डायरेक्ट आपण बॅक साईडला आलेलो आहोत. इथे घराचा मागचा परिसर आपल्याला दिसेल. तसं इथे पाण्यासाठी पण एक सोय केलेली आहे. आणि ह्या बाजूला आपला पार्किंग एरिया, इथे आपण मगाशी म्हटल्याप्रमाणे पूर्ण फ्रंट कडून कार इथे आपण पार्क करू शकतो.
ग्राउंड फ्लोअर आपण पूर्ण बघितला. इथे आपली एक बेडरूम आहे, किचन आहे, कॉमन टॉयलेट बाथरूम आहे आणि हॉल आहे. तर हॉलमधूनच आपल्याला वर जाण्यासाठी हा जिना आहे. मगाशी म्हटल्याप्रमाणे तो जिन्याने आपण वर जाऊया. वरती पण आपल्या दोन बेडरूम आहेत, त्या पण कशा आहेत आता आपण बघणार आहोत. तर आपण आता फर्स्ट फ्लोअरवर आलोय. ग्राउंड फ्लोअरवरून इथे आपण थांबलोय. तर आपल्याला ह्या बाजूला बाल्कनीचा एंट्रन्स दिसतोय. ह्या बाजूला आपल्याला फ्रंट व्ह्यूची बाल्कनी आहे, ती आधी बघूया आपण. तर आपण बघतोय स्पेशियस अशी बाल्कनी आपल्याला दिसतेय आणि बाल्कनीमध्ये वरती पूर्ण बघितलं तर आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये पत्र्याची शेड केलेली दिसत आहे. त्याच्यामुळे लिकेजचा आपल्याला कोणताच प्रॉब्लेम ह्या बंगल्यात येणार नाही. एक पूर्ण मोठी बाल्कनी आहे. बंगल्याच्या बाजूची साईड आपल्याला दिसते आता. आणि वरून बघितलं तर आपला मुख्य रस्ता आपल्याला दिसतोय गोळवणचा. तर आता आपण आपली फ्रंट व्ह्यूची बॅल्कनी बघितली आहे. तर तिथून आता पुढे आलं की आपल्याला ह्या बाजूला वॉश बेसिंग दिसतंय आणि ह्या बाजूला पुढे आपलं टॉयलेट बाथरूम आहे. वेस्टर्न टॉयलेट आपल्याला इथे पण देण्यात आलं आहे. तसंच इथे वरती गिझरचा पण पॉइंट आपल्याला दिसेल. तर आपण तिथून पुढे आलं की आपल्या ह्या फर्स्ट फ्लोअरच्या दोन बेडरूम्स आहेत, त्या पण बघणार आहोत आपण. इकडे आपली फर्स्ट फ्लोअरची पहिली बेडरूम आपल्याला दिसते. पूर्णपणे मोठी अशी बेडरूम आहे. व्हेंटिलेशनसाठी खिडक्या पण मोठ्या आपल्याला दिसत आहेत आणि इथनं आपल्याला बेडरूम मधून फ्रंट व्ह्यू आपल्याला दिसेल रोड साईडचा.
तर आपण पहिली बेडरूम बघितली आहे, तर दुसरी बेडरूम आता बघूया कशी आहे ती. ही पण एक सुंदर अशी बेडरूम आहे आणि वरती लॉफ्ट आहे. व्हेंटिलेशनसाठी सुंदर आणि मोठ्या खिडक्या आहेत. या बाजूच्या खिडकीतून बघितलं तर आपल्याला एक निसर्गाचा सुंदर व्ह्यू बघायला मिळतो. तर बंगल्याचा फ्रंट बघत बघत आपण मागच्या बाजूला आलो आहोत आणि इकडे पूर्ण मागची बाजू आपल्याला दिसते. जागा मालकांनी झाडांची लागवड केलेलीच आहे. शिवाय अन्य झाडं हवी असतील तर आपण इथे लावू शकतो, तेवढी स्पेस आपल्याला इथे आहे. पुढे आपली इकडे सेप्टिक टँक आहे आणि पूर्ण 5 गुंठे जागेला चिरेबंदी कुंपण केलेलं आपल्याला दिसतंय. तर आपण आता आपला 3 BHK बंगला पूर्ण फिरून बघितलाय. 1500 स्क्वेअर फूटचा हा बंगला आहे आणि 5 गुंठ्याचा NA plot. पूर्ण प्रॉपर्टी आपली ग्रामपंचायतच्या डांबरी रस्त्याला लागूनच आहे आणि 5 गुंठ्याचा NA plot असल्यामुळे आपण लोन पण ह्याच्यावर करू शकतो आणि बंगला असल्यामुळे आपण होम लोन पण करू शकतो. त्याच्यामुळे खरेदीदाराला कोणतीही अडचण येणार नाही. क्लिअर टायटल अशी ही प्रॉपर्टी आहे. इथनं जर जवळची ठिकाणं म्हणा तर कट्ट्याची जी बाजारपेठ आहे ती आपल्याला अगदी 5 ते 7 किलोमीटरवर आहे. ओरस रेल्वे स्टेशन आपल्याला अगदी 15 ते 20 मिनिटावर आहे. तसंच मालवण शहर आहे ते आपल्याला इथनं 25 मिनिटावर आहे. म्हणजे बीचेस वगैरे आहेत ते सगळे आपल्याला मालवणमध्ये मिळून जातात.
तसंच ह्या प्रॉपर्टीची जी किंमत आहे, जागा मालकांना अपेक्षित जी किंमत आहे या प्रॉपर्टीच्या, ती 43 लाख आहे, किंचित निगोशिएबल आहे. आणि आराधना प्रॉपर्टी करून आपल्याला ही जी प्रॉपर्टी आहे ती ब्रोकरेज फ्री प्रॉपर्टी आहे. याच्यावर आपल्याला कोणतंच ब्रोकरेज द्यावं लागणार नाहीये. आणि ही जी आपली ऑफर आहे ब्रोकरेजची ती साधारण 26 जानेवारीपर्यंत ही ऑफर आहे. त्याच्यामुळे लवकरात लवकर आपली व्हिजिट बुक करा आणि आपला हा बंगला खरेदी करा. आपल्याला पूर्णपणे फायद्यात असणारी ही प्रॉपर्टी आहे. तर आराधना प्रॉपर्टी आमचा युट्यूब चॅनल आहे, त्याला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर त्याला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक करा, कमेंट करा. तसंच आराधना प्रॉपर्टी आपला Telegram चॅनल आहे, त्याला जॉईंट व्हा, म्हणजे कोकणातल्या विविध प्रॉपर्ट्यांचे अपडेट तुम्हाला वेळोवेळी मिळत राहतील. धन्यवाद.